हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे आहे? बरं आहेत ना? मी पण बरे आहे. आता तुम्हाला एक व्हिडिओ बनवून दाखवतोय. ही आहे पुरनपोळी बनवायचा. हा बघा, मी या शिजून घेतलाय. तुम्हाला आता हे शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये जे थोडं पाणी आहे ते पाणी हा बघू शकतो, पाणी आहे. ही पाणीमध्ये गुळ नाही टाकायचा. हा पुरणपोळीचा रेसिपी. ही पाणी काय करणार आता मी ह्याच्यात अशी घालून घेणार, तेव्हा ते चुरण परफेक्ट बनतात. आता बघू शकतो, ही पाणी मी घालून घेतलेलं आहे आणि ही परफेक्ट शिजले आहे. याच्यापेक्षा जास्ती शिजवलं ना ते चांगले नसतात, पाणी सारखं होतात. आता मी तर बघा पाणी घालून घेतलाय. आता मी हाच भांडीमध्ये परत ओतून घेणार. आता बघा, तुम्हाला सिंपल पद्धतीने दाखवला, मी शिजून घेतला आधी. आता याच्यामध्ये काय करणार, जो अंदाजाने मी घेतलेले होता एक म्हणजे ह्या वाटीवर एक वाटी, म्हणजे ह्या एक वाटी मी घेतला डाल आणि ते एक वाटीवर मी अंदाजाने ते गूळ पण किसून घेतलाय. आता मी डायरेक्ट त्याला ॲड केलाय. आता ह्या बघा, ह्या गोल मिक्स करणार. आता तर मी याच्यामध्ये दोन एलची अशी तोडून टाकल्या. आता काय करणार, गॅस पेटवणार. तर गॅस पेटवून घेतला. आता मी कुकर ठेवलाय त्याचे. आता याला मिक्स करून घेणार. आता बघा, याला मी मिक्स करणार. पूर्ण सिंपल पद्धत आहे. मी एलची अख्खी का टाकली, तो मी परत जो पीठ बनवेल ना पूर्ण ते जालीमध्ये ते पूर्ण जाणार नाही, फक्त मला ते खुशबू पाहिजे. आता बघा पाणी सुटणार आहे, नरम झालं ना, फुल पाणी सुटलं आहे गुळाचा मुळे. तर आम्ही याला सुकून घ्यायचं. ते बघा किती सुकं होते, गुळ टाकल्यानंतर एवढा नरम झाला. आता याला मी पूर्ण सुकून घेणार. बघा ही बघा आता किती पाणी सुटलेलं आहे. तर गूळ आणि ते डाळीच्या पाणी असतात ते पूर्ण. आणि 10-10 भांडे लावायचा गरज नाही, जो भांडे शिजवला त्या भांडीमध्ये होतात, काय चिपकत नाही काय नाही. हा बघा, मी तुम्हाला सिंपल पद्धतीने करून दाखवला. आधी शिजून घेतला, गूळ टाकला, 2 अख्खी एलची टाकले आणि आता ही झाली. आता मी काय करणार, आता याला चालणमध्ये घेणार आणि त्याला पिसून घेणार. मिक्सरमध्ये नाही करत, चालणमध्ये पिसून घेणार. ही मेन आहे. ही केल्या का कुठली पण पिठाने लाटून झाले पुरणपोळी. सिंपल पद्धत आहे ना. काही काही लोक हा करत नाही, जे लय टेन्शन आहे, काय टेन्शन नाही काय नाही. मी तर अशी करून ठेवतात, पोराबाला जेव्हा मन होतंय तेव्हा ते खातात, करून देते मी चपाती बनव. आता बघू शकतो जो एल्यास टाकलेली मी एलची ते पूर्ण आहे बघा. ह्या राहायला माझ्या पोराला दादा खाली पडलं ना त्याला आवडत नाही. आणि हा बघा जो मी पीठ बनवला, बघू शकतो किती मस्त पीठ झाले, नरम नाही काय नाही. अशी करून किती टाइम लागला मला तर शिजवायचा जेवढा टाइम आणि हा गोल मिक्स करून. आता एवढा एक वाटीने बघा कम से कम 20-25 पुरणपोळी होऊन जाईल. आता ह्या पीठ मी पूर्ण मिक्स करणार आणि गोला करून दाखवतोय. हा बघा पूर्ण पिठासारखा नाही झाले. हा बघा मिक्सर लावायची गरज नाही पडत. बघितलं किती झाले. आता ह्या मी ठेवून देणार, जेव्हा बनवेल तेव्हा तुम्हाला दाखवेन मी. आता ह्या पीठ बनवायचं होता म्हणून मी एवढा दाखवला. आता पुरणपोळी जेव्हा मी बनवेल ते रेसिपी तुम्हाला दाखवेन. ह्या पीठच्या रेसिपी तुम्ही बघून घ्या. आता ह्या कशी बनवला तुम्हाला आवडला असेल तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. बाय यूट्यूब फॅमिली. अशी व्हिडिओ घेऊन दुसरी दिवस येणार तुमच्या समोर. बघा किती भारी झाले ना, बघा.
हा यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे बरे आहेत ना? मी पण बरं आहे. बघा, पीठ मी बांधून ठेवलं होता. हा मी काल म्हणजे बांधून ठेवले, सकाळी मी करून दिले पोरांना आणि आता तुम्हाला करून दाखवते. आता हे मळून ठेवलेले मी. आता एवढा पीठ आहे, मी एवढा पीठामध्ये मी 3 पुरनपोळी करायचा. हे बघा, एवढे एवढे घेणार होऊन आणि ह्याच्यामध्ये पीठ कसे भरायचे ते तुम्हाला दाखवते. आता एवढीची घेतलंय. आता त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतो एवढं मोठं गुण त्याच्यात अशी दाबून दाबून भरायचा, ते अजिबात फुटत नाही आहे. आणि त्याच्यानंतर अशी तोंड बंद करायचा. हा बघा, झाला. हा करून आपण भरून टाकू. फक्त पीठ व्यवस्थित व्हायला पाहिजे. हा बघा, आता हा पण आम्ही भरून घेऊ. हा बघा, किती टाइम लागला. हे आता भरून घेतलंय. आणि हा बघा, ही पीठ राहिला ना खराब नाही होत, 2-3 दिवस हप्त्यावर पण राहू शकतो. आणि अशी कधी पण मन झाला तर करून खाऊ शकतं. आता मी अशी करून देतात पोराला, नाश्त्याला असेल काय असेल तर आवडीने खातात. आता तुम्हाला लाटून दाखवतोय. आता बघा, ही मी पीठ घेतलाय, किती दाबून दाबून एक चारी साईडला त्याच्या चव जायला पाहिजे. आणि मी आज पेपर घेतला ना, हा पेपरवर लाटायचा. हा बघा, हाताने दाबला तो पण काय फुटणार नाही, काय भीती नाही आहे. मेन पीठ आपले व्यवस्थित आहे. हा बघा, म्हणजे अशी पेपर फिरू शकतो. पुरणपोळी उचलायला काही गरज नाही आहे. बघा बघा किती टाइम लागला. बघा, झालं ना. आणि बघा, तुम्हाला उचलून पण दाखवतोय, दोन्ही बाजू सारखी झालाय. आता ते पण करून घेऊ. हा पेपरवर लाटायचा म्हणजे एक नंबर असतात, पलपट फिरवत नाही. हा पेपर कशी पण तुम्ही फिरू शकतो आणि अजिबात पुरणपोळी फाटत नाही.
बघा, मला बघता बघता दोन झाले लाटून. आता माझे तीन पुरणपोळी लाटून झालाय. आता आम्ही ह्याला भाजू. आता इथे मी तावा ठेवले, तर तावा गरम झालेले आहे. आता तुम्हाला या शेकून दाखवते. बघा, तावा तापले आहे. आता बघा, त्याला पालटी मारू. आता याला पालटी मारू. हा बघा, आता थोडासा तूप लावणार मी. आणि हा बघा, आता हे काढला. आता एक एक करून ही पण भाजून घेऊ. हे पण भाजून घेतलाय. मला तूप लाव. चव जास्ती भरला ना, म्हणून असे झाले. झाला. बघता बघता माझी तीन पुरनपोळी झालंय. आता तुम्ही बघू शकतो माझी पुरनपोळी झालेली आहे. आता तुम्हाला कशी वाटला रेसिपी तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एवढा खुसखुशी झाली, तुम्हाला सांगून काय हे नाही करू शकत. ह्या बघा, अशीच पूर्ण चवाने भरली आणि एवढा खायला टेस्टी, काय सांगू. म्हणजे म्हातारी लोक पण ह्या बघा, अशी चुरा होत आहे हाताने, अशी चुरा होत आहे आणि सगळी जागा पुरण सारखी. हा बघा, एवढा भारी झाले ना, तर तुम्ही मला पुरणपोळीचा रेसिपी तुम्हाला कशी वाटला, तुम्हाला आवडला असेल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि यूट्यूब फॅमिली बा कडनं अपेक्षा आहे माझे व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला मी ते पी बनवला, चुरण बनवला, जो ही डाल शिजवायचा सगळा काय तुम्हाला सिंपल पद्धतीने दाखवला, काही टेन्शन नाही, त्या पद्धतीने करा. आणि हा पीठ मळून ठेवायचा, कधी पण करायचा, कधी पण द्यायचा फॅमिलीला. काय पोराबाला खुश, आम्ही पण खुश. बाय युट्यूब फॅमिली, अशी व्हिडिओ घेऊन दुसरे दिवस येणार तुमच्या समोर. तब तक के लिए बाय.